नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मनापासून स्वागत. मंडळी, आपण बघत आहोत चिया शेती कशी करायची. तर आपण आता दुसऱ्या भागामध्ये वळणार आहोत. यापूर्वी आपण एक भाग पूर्ण केलेला आहे. त्याच्यामध्ये ह्या चिया बियाणं नेमक्या काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, त्याचं सेवन कसं करायचं, या चियासाठी हवामान कसं गरजेचं असतं, त्यानंतर शेतजमीन कशी असावी हे बघितलं. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेचच पाहून घ्या. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कारण की आपल्या भागामध्ये ह्या आपल्या भागाचं हवामान कसं आहे आणि आपल्या भागामध्ये या चिया शेतीचं उत्पादन घेता येऊ शकतं का हे आपल्याला तिथं कळणार आहे. तर चला बघूया आता या चिया बियाणाची पेरणी कशी करायची ते. आता चिया बियाणाची पेरणी करण्यासाठी ते आपण जे काही चिया बियाणं आहे तर ते डायरेक्ट पेरणी करून देखील करू शकतो किंवा मग भात शेतीसा भात शेतीसारखी रोपं तयार करून देखील आपल्याला लागवड करता येते. जेव्हा आपण रोपं तयार करून लागवड करतो तेव्हा प्रति एकरी अर्धा किलो हे बियाणं लागतं. आणि मग ही जी काही रोपं आहेत ही रोपं आपण जे काही बायोमिक्स आहे किंवा ट्रायकोडर्मा आहे याचं जे काही द्रावण आपण तयार करत असतो, पाचशे ग्रॅम टाकून पाच लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचं द्रावण तयार करायचं आहे आणि त्यामध्ये ही रोपं बुडवून त्याची लागवड करायची आहे. याच्यामुळं फॉस्फरसची उपलब्धता तर होतेच, त्याबरोबरच जो काही मर रोग आहे हा देखील नियंत्रणामध्ये राहतो. आता जर आपण पेरणी करून जर बियाणांची पेरणी करणार जर असू तर त्या तेव्हा आपल्याला काय करायचं हे आता आपण बघू. तर पेरणी करायची जर असेल तर आपल्याला एकरी एक ते दीड किलो बियाणं प्रति एकरी लागतं. तर चिया बियाणावरती पेरणी करण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला बायोमिक्सचा वापर करायचा आहे. बायोमिक्स सोबतच आपण ट्रायकोडर्मा, अझोटोबॅक्टरचा देखील वापर करू शकतो. हे आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति किलो बियाणं या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला ही कोरडीच करायची आहे, ओली बीज प्रक्रिया करायची नाहीये. कारण ज्या काही चियाच्या बिया आहेत या बिया ओलं तिथं असल्या ओलं झाल्यामुळं ते फुगतं आणि फुगल्यामुळे ते त्यांच्या गाठी बनतात आणि या गाठी जर तयार झाल्या तर पेरणीच्या वेळेस अडचणी येतात आणि त्याचा उगवण क्षमतेवरती परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की चिया बियाणावरती प्रक्रिया करत असताना ही प्रक्रिया आपल्याला पावडरचीच कोरडी करायची आहे. तर ज्या दिवशी आपण पेरणी करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्याने शेत हलकसं भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे उगवण ही चांगली होते. आता ज्यावेळेस आपण पेरणी करणार आहोत त्यावेळेस ओल असणं फार महत्त्वाचं आहे, परंतु अधिक ओल किंवा अधिक कोरडं तिथं अस असू नये. जशी जशी ओल मिळत जाईल तशी तशी याची उगवण होत जाते. पेरणी केल्यानंतर साधारणपणे सात ते आठ दिवसांनी आपल्याला चियाची उगवण झालेली दिसून येते.
त्यानंतर चिया बियाणं हे अतिशय बारीक, मऊ आणि सुळसुळीत असतं, त्यामुळं पेरणी करताना बऱ्याच अडचणी येतात. ते अगदी सांडून जातं, मग ते दाट होतं, दाट झाल्यामुळं मग पुढं त्याची उत्पादनामध्ये परिणाम होतो. तर मग अशा वेळेस काय करायचं आहे, तर या चिया बियाणामध्ये आपल्याला प्रति किलो बियाणात आपल्याला दहा किलो चांगली चाळून घेतलेली बारीक माती मिसळायची आहे. या मातीच्या कणांचा जे काही आकार आहे तो या चिया बियाणांच्या एवढाच असला पाहिजे, त्यामुळं आपल्याला ही जी पेरणी करताना सगळं सोपं होऊन जातं. ज्यावेळेस आपण चिया बियाणाची पेरणी करतो तेव्हा ते दीड ते दोन सेंटीमीटरपेक्षा खोल जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण जर ते खोल गेलं तर त्याचा उगवण क्षमतेवरती परिणाम होतो. चिया बियाणाची पेरणी जेवढी विरळ करता येईल तेवढी करायची आहे, कारण तुळशीचं झाड जसं झुपकेदार होतं, त्याला फांद्या जास्त फुटतात, त्याच पद्धतीनं या चिया बियाणाचं जे काही झाड आहे हे देखील झुपकेदार होतं, त्याला तुळशीच्या प्रमाणेच तुरे येतात, त्यामुळं आपल्याला हे चिया बियाणं विरळ पेरायचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण चिया बियाणाची पेरणी करणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या भागामध्ये आणि पाहूया या चिया पिकावर येणाऱ्या रोग आणि किडींचं सेंद्रिय पद्धतीने नियंत्रण कसं करायचं ते. तोपर्यंत धन्यवाद.